नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विध्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे द्वारा आयोजित पूर्व उच्च माध्यमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी महिन्यात मागील वर्षी 2023 मध्ये पार पडली. इयत्ता पाचवी व आठवी साठी अत्यंत महत्वाच्या या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये वर्ग पाचवीतील एकूण 36 विद्यार्थ्यांपैकी 22 तर वर्ग आठवी मधील तालुक्यातील एकूण 39 यशस्वी विद्यार्थ्यांपैकी स्थानिक Digras येथील विध्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल दिग्रसचे 22 विद्यार्थी हे उत्तम गुण घेऊन उत्तीर्ण झाले. या यशाबाबत शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या यशाचे श्रेय शिक्षकांना केलेले अचूक मार्गदर्शन, यासाठी घेतलेले वर्ग व भरपूर सराव यांना दिला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विध्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती परीक्षेतील निकाल हा सर्वोत्तम ठरला. विध्यानिकेतन इंग्लिश स्कूलचे विषय तज्ज्ञ शिक्षक या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांचे शंका निरसन करणे, त्यांना अचूक मार्गदर्शन करणे, विद्यार्थ्यांचे वेळेचे नियोजन करून देणे, डिजिटल माध्यमातून संकल्पना समजून देणे, परीक्षेच्या स्वरूपाची अचूक माहिती देणे व यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास द्विगुणित होऊन विद्यार्थी चांगले गुण घेऊन उत्तीर्ण होतात. या यशामध्ये शाळेच्या SIP या फाउंडेशन वर्गाचा मोठा वाटा आहे. हे उत्तीर्ण विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय शाळेचे शिक्षक वृंद व आपल्या आई वडिलांना देत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.